या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास, बीके प्रोडक्ट्स शहादा.
शहादा नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत शेवटच्या दिवशी वंचित बहुजन आघाडीने आपल्या संपूर्ण ताकदीचे भक्कम प्रदर्शन करत प्रभाग क्रमांक सहा मधून दोन उमेदवारी अर्ज दाखल केले. अनुसूचित जाती प्रवर्गातून सीमा रवींद्र मोरे तर खुल्या गटातून फिरोज खान यांनी पक्षाच्या वतीने उमेदवारी अर्ज सादर करत निवडणूक रणसंग्रामाला अधिकच चुरस आणली आहे. अर्ज दाखल करण्याच्या वेळी पक्षाच्या वतीने मोठ्या प्रमाणावर पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती दिसून आली. वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष आबा निकम यांच्या नेतृत्वाखाली उमेदवारांनी मिरवणुकीच्या स्वरूपात निवडणूक विभागात दाखल होत जनतेसमोर आपले शक्ती प्रदर्शन केले. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र मोरे, संतोष बैसाने, छोटू ठाकरे, बापू इशी, भाईदास भील, वाहिद रंगरेज, अजय सोलंकी, प्रवीण बैरम, भैया भील, दिनेश ऐरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनी उमेदवारांना शुभेच्छा देत यंदाच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक सहा मध्ये परिवर्तनाचा ध्वज फडकावण्याचा निर्धार व्यक्त केला. यंदाच्या नगर परिषद निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सीमा रवींद्र मोरे व फिरोज खान यांच्या उमेदवारीमुळे प्रभाग क्रमांक सहा मध्ये चुरस वाढत असून मतदारांचे लक्ष आता या प्रभागाकडे वेधले गेले आहे. कार्यकर्त्यांच्या एकजुटीवर आणि जनतेच्या विश्वासावर आम्ही विजय मिळवू असा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला आहे. पुढील काही दिवसात प्रचाराला वेग येणार असून वंचित बहुजन आघाडीने या निवडणुकीत भक्कम कामगिरी करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. न्यूज नाईन्टीन नेशनसाठी ब्युरो रिपोर्ट, शहादा. महाराष्ट्रातील व आपल्या आजूबाजूच्या परिसरातील नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आपल्या न्यूज नाईन्टीन नेशन चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
जय भीम, जय वंचित. शहादा नगर परिषदेत वंचित बहुजन आघाडीचे तरुण तरफदार दोन कार्यकर्ता, एक महिला, एक पुरुष, आम्ही सहा नंबर वार्डाने लढवतोय. ताकदीने आम्हाला मदत करायचे सर्व बांधवांनी. नवीन कुठल्या तरी पक्ष उतरलेले शहादा नगर परिषदमध्ये नवीन लोकांना, जे कार्यकर्ते जे कामं एकजूट जे इच्छुने कामं करणार ते लोक बघून तुम्ही निवडून द्यायचे, हेच अपेक्षा आहे आमची.